नगर शहर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना दिवसेंदिवस पाठिंबा वाढत चालला आहे. अनेक जण आमदार संग्राम जगताप यांना मोठे मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रचार करत आहेत. त्यातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक गणेश कवडे यांनी देखील आमदार संग्राम जगताप यांना साथ दिली आहे. त्याचबरोबर माजी नगरसेवक सुवेंद्र गांधी हे देखील आमदार संग्राम जगतापांच्या प्रचारात सक्रिय झालेले पाहायला मिळत आहे. त्यांनी आमदार संग्राम जगताप हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास देखील व्यक्त केला.
गेल्या 30 ते 35 वर्षापासून नगर शहरामध्ये एक हिंदुत्व शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी रुजलं गेलं होतं आणि यावेळेस विधानसभेला शिवसेनेला ही जागा न मिळाल्यामुळे शिवसैनिकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. त्यातलाच मी एक शिवसैनिक आहे. संपूर्ण आयुष्य शिवसेनेत घातलं आणि भविष्य देखील शिवसेनेतच राहणार. परंतु या ठिकाणी गेल्या 5 वर्षापासून जो संग्राम भैयांचा विकास पाहतोय, 400 ते 500 कोटी रुपये त्यांनी या नगर शहरासाठी आणले. आपण सर्वजण पाहतात की कशा प्रकारचा विकास ते या नगर शहरात करतायत. ठिकठिकाणी रस्त्याचे कामं, ड्रेनेज लाईनचे कामं, उद्यानांचे कामं, मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी त्यांनी आणलाय आणि एक विकासाला साथ म्हणून मी या ठिकाणी पक्षातील माझा हा वैयक्तिक निर्णय आहे, या ठिकाणी आपण विकासाबरोबर राहिलं पाहिजे म्हणून मी या ठिकाणी मान्य आमदार संग्राम भैया जगताप त्यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा देण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी थांबलेलो आहे. आणि भविष्यात देखील विकासाबरोबरच सर्व नागरिकांनी राहावं अशी मी सर्वच नगरच्या नागरिकांना मनापासून हात जोडून विनंती करतो. आणि या ठिकाणी संग्राम भैया भरपूर मताधिक्याने, प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी विजयी होतील यात तीळ मात्र शंका नाही. विश्वास जुना आणि संग्राम भैया पुन्हा.
भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार श्री संग्राम जगताप यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आमचे गणेशजी भोसले असतील, आमचे मित्र मार्गदर्शक आमचे किशोरजी डागोळे साहेब असतील आणि आज नव्यानं आज नगरमध्ये आज पाहतोय की आज कवडेजी यांनी आपल्याला सपोर्ट केला आहे, तर निश्चितपणानं येत्या 20 तारखेला आपण सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनी एवढंच माझं कळकळीची विनंती की आज आपण पाहतोय की देशात नरेंद्रभाई मोदी असतील, राज्यात एकनाथभाई शिंदे असतील, त्याचबरोबर देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील व आमचे अजितदादा पवार, या सर्वांनी जे आज राज्यामध्ये जे विकासाची जे आपण डेव्हलपमेंट पाहतोय ती दिवसेंदिवस वाढत चालली आणि प्रगतीच्या मार्गावर आपण आता चालू आहे. आणि आपला भारत देश हा तरुणांचा देश आहे आणि या तरुणांच्या देशाला जी योग्य दिशा दिली पाहिजे, या योग्य दिशेसाठी आज आपल्या नगर शहरातून आपल्याला संग्राम भैया यांना भरपूर म्हणजे अनेक हजारो मतांनी या ठिकाणी निवडून द्यायचे. त्यासाठी आज आपले सर्व मित्र परिवार या ठिकाणी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेत. तर मी माझ्या निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एवढंच गरज देतो की आमची भारतीय जनता पार्टी पूर्णपणे सक्रियपणे या ठिकाणी आज पूर्ण काम करते आणि संपूर्ण ताकदीने या ठिकाणी संग्राम भाईच्या आम्ही पाठीशी उभे आहोत. निश्चितपणानं येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी सुद्धा मतदारांनी सकाळी उठून लवकर 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी मतदान करायचं आहे आणि संग्राम भाई या ठिकाणी आपण निवडून द्यायचं आहे. आणि तमाम जिल्हावासियांना पण माझी विनंती की महायुतीच्या आपण पाठीशी उभं राहावं, जेणेकरून उद्याचं भविष्य आपल्या तरुणांचं हे चांगलं देशाच्या नरेंद्रभाई मोदी यांच्या हाती दिलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणानं जशी आपण लोकसभा त्यांच्या हाती दिली आहे, तर या ठिकाणी महायुतीच्या हाती आपण ही सत्ता द्यावी एवढी त्या ठिकाणी आपल्या कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक गणेश कवडे यांनी आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा देताच आमदार संग्राम जगताप यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
नालेगाव परिसरातील एक कैलासवासी एक माजी नगराध्यक्ष म्हणून पैलवान सुरेश शेळके साहेब यांनी एक मोठं काम त्यांच्या तत्कालीन कार्यकाळामध्ये केलेलं होतं आणि राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये पैलवान सुरेश शेळके हे नालेगावातील एक मोठे मल्ल होते आणि त्यांच्या माध्यमातून नालेगावमध्ये अनेक मल्ल त्यांच्या विचारानं प्रेरित होऊन तयार झाले आणि त्या समाजकारणाबरोबर, कुस्ती क्षेत्राबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये देखील त्यांचा एक चांगला प्रवास राहिला गेला. आणि त्यांच्यानंतर त्यांचं संपूर्ण शेळके परिवार असेल, कवडे परिवार असेल, या परिवाराने तो वारसा सामाजिक सेवेचा हा जोपासण्याचं काम सातत्याने त्यांच्या सर्व पिढीने केलेला आहे. आणि म्हणून हा राजकीय वारसा पुढे चालत असताना गणेशजी कवडे देखील त्याच विचारानं कैलासवासी सुरेश पैलवान शेळके यांच्या विचारानं काम करत आले आणि पुढच्या काळात देखील त्याच विचारानं ते काम करत राहतील. तिच्या माध्यमातून या नालेगाव असेल, या परिसरात पंचक्रोशीमध्ये ते चांगल्या प्रकारे सगळ्या लोकांना बरोबर घेऊन विकासात्मक काम असेल, एक तरुणांना मार्गदर्शन असेल, असं काम ते करत आले. आणि म्हणून कुठेतरी आज त्यांनी जो या 20 तारखेला होत असणाऱ्या आपल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आज त्यांनी जो या ठिकाणी येऊन जो पाठिंबा दर्शवला त्याच्याकरता मी त्यांचे मनपूर्वक शेळके परिवार असेल, संपूर्ण कवडे परिवार असेल, आमचे सर्व नालेगावातील सर्वच मान्यवर मंडळी असतील, सर्वांचेच मी या ठिकाणी अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. या परिसरामध्ये आम्ही सगळेच मंडळी विकासात्मक कामाकरता अग्रेसर असतो आणि कुठेतरी हे काम करत असताना ज्यावेळेला एक चांगल्या प्रकारचा लोकांच्या मनामध्ये चांगल्या कामाच्या बाबतीमधला असेल, आमच्या संपर्काच्या बाबतीमध्ये असेल, विश्वास निर्माण असल्यामुळं लोकांचा एक भरभरून प्रतिसाद मिळाला आणि आज कवडे साहेबांच्या पाठिंब्यामुळं कुठेतरी तो एक चांगल्या प्रकारचा एक मताधिक्य मिळण्याकरता निश्चित रूपाने एक मदत होणार आहे. आणि त्यांचा एक दांडगा संपर्क आपल्याला फक्त आपल्या प्रभागामध्येच नाही तर शहरामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांचा मित्रपरिवार किंवा त्यांच्याबरोबर काम करणारे अनेक त्यांचे मित्रमंडळी आहेत. तर आज त्यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे निश्चित या संपूर्ण निवडणुकीमध्ये त्यांच्या माध्यमातून एक चांगली मदत हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि ते आपल्याला चित्र, त्यांचं काम आपल्याला सर्वांनाच एक निकालाच्या माध्यमातून ज्यावेळेला आपण प्रत्येक भागातून मात्र इथे पाहतो, तर त्यावेळेला निश्चित या भागातून त्यांचं एक मोठं या सर्व निवडणुकीमध्ये मोठं योगदान त्यांच्या माध्यमातून देखील राहील अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यांनी जो आज या ठिकाणी पाठिंबा दर्शवला त्याकरता त्यांच्या सर्वच पुन्हा एकदा मी शेळके परिवार असेल, कवडे परिवार असेल, त्यांचे सर्व नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, त्यांच्या सर्वांचे मी अंतःकरणापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.